हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय साठ वर्ष वाढीचा फॉर्म्युला आला समोर, लवकरच मिळणार आनंदाची बातमी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय साठ वर्ष वाढीचा फॉर्म्युला आला समोर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रात जवळपास सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी दरवर्षी साधारणपणे पाच टक्के कर्मचारी सेवानिवृत्त होत असतात. नोकरी लागते वेळेस बहुतांश कर्मचाऱ्यांची वयोमर्यादा एकतीस ते त्रेचाळीस असल्याने बऱ्याच लोकांना शासन सेवेत उशिरा प्रवेश मिळतो. परिणामी अशा कर्मचाऱ्यांना सेवा उपभोगण्यासाठी अतिशय कमी कालावधी मिळत असतो. कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून सेवानिवृत्ती वय साठ वर्ष करावी अशी मागणी आहे. विविध संघटनांनी यासाठी आवाज उठवलेला आहे. जुन्या पेन्शनबरोबरच सेवानिवृत्ती वय साठ वर्ष करणे संदर्भात वेळोवेळी निवेदन देण्यात आलेले आहे. मागील वर्षी जुन्या पेन्शन योजनेच्या आंदोलनात ही माग मागणीसुद्धा करण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात कर्मचारी संघटनांना आश्वासन दिले होते. तसेच इतर मागण्यांसाठी लवकरच कार्यवाही पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाही दिली होती. सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करणे, त्याचबरोबर मुख्यालय आश्वासित प्रगती योजना, मेडिक्लेम, कुटुंब निवृत्ती योजना यासारख्या महत्त्वाच्या मागण्यांचा समावेश होता. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना फॅमिली पेन्शन आणि ग्रॅज्युएटी संदर्भात सुधारणा करून दिलासा दिला आहे. आता सेवानिवृत्तीवर वरून अठ्ठाव अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्या होत्या. दरम्यानच्या काळात विरोधी पक्षांनी यावर आक्षेप घेतल्यामुळे सदरील फाईल प्रलंबित आहे. आता ह्या मागणीचा विचार कर करायचा झाल्यास निवडणुकीच्या तोंडावर मुख्यालय राहण्यासंदर्भात अट शिथिल करण्यात येऊन सेवानिवृत्तीवर अठ्ठावन्नवरून वय साठ करण्याच्या हालचाली सुरू आहे. रिटायरमेंट एज ह्या संदर्भात प्रस्ताव देखील तयार झालेला असून सरील सदरील प्रस्ताव सचिवांना मार्फत मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार आहे. पेन्शन व ग्रॅज्युएटी रक्कम वाचणार. आपल्याला माहिती असेल की सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर चौदा लाख क्रम रुपयापर्यंत ग्रॅज्युएटी रक्कम द्यावी लागतो. दरवर्षी जवळपास साठ हजार कर्मचारी सेवानिवृत्त होतात. या कर्मचाऱ्यांना दरवर्षी सरकारला तीन हजार सहाशे कोटी रुपयाचा बोजा पडतो. सेवानिवृत्तीनंतर अशा कर्मचाऱ्यांना लगेचच पेन्शन सुरू करावे लागते. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केल्यास राज्य सरकारचे दरवर्षी जवळपास चार हजार कोटी रुपये वाचणार आहे. अशी प्रकारे महत्त्वपूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करा अशी मागणी होत आहे आणि सर्वांचे लक्ष ह्या मागणीकडे होत आहे. भारतातील पंचवीस राज्यात वय साठ वर्ष सेवानिवृत्तीचे वय झालेले आहे, फक्त महाराष्ट्रातच झालेले नाही. त्यामुळे सर्वांना आशा आहे की लवकरच वयोमर्यादा साठ वर्ष होईल. सरकार लवकरच निर्णय घेईल.